देव प्राप्त व्हावा असं जर कुणाला वाटत असेल तर जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, कुणाचं ऐकू बी नका आणि कुणाचं काही सांगू बी नका. एक दृष्टांत सांगतो, मग प्रमाण म्हणा. बघा ऐका, एका गावामध्ये एक संन्यासी साधू महात्मा राहत होता पारावर. संन्यासी साधू महात्मा, आमचे उज्ज्वलन बाबा अचल बेटकर सांगितलेला दृष्टांत एक 10-15 वर्षाखाली उज्ज्वलन बाबा अचल बेटकर सांगितलेला दृष्टांत ऐका. एका गावामध्ये एक साधू राहत होता, संन्यासी महात्मा. गावामध्ये यायचं, भिक्षा मागायचं आणि जे दिलं ते लोकांनी खायचं, निघून जायचं, असा महात्मा राहत होता. पण त्या महात्म्याच्या राहण्यामध्ये एक गावच्या कडला एक गाव बाई राहत होती. महाराज उन्हाळ्याचे दिवस आहे, जरा ताक केले घरी घेऊन जातो का? द्या माव म्हणला, घेऊन जातो, दुपारी या ताक घेऊन जायला. महाराज घरला गेले, डेस्की घेतली, डोसक्यावर ठेवली, ताकाची डेस्की डोसक्यावर घेतला आणि गावातून गावाच्या कडकडनं गावाच्या कडकडनं महाराज मंदिराकडे निघाले. मंदिराकडे जात असताना गावच्या शेजारी एक जंगल होतं. जंगलात एक असं भुजंग चाललेला होता. भुजंग म्हणजे साप, साप चाललेला होता. वरून त्या घारणीनं बघितली, बरोबर त्या सापाला उचलली भरमदात सेंटरला धरून आणि आकाश मार्गाने सापाला घेऊन निघाली. कोण कोण? घारी निघाली. ते साप या घारणीपासून वाचा म्हणून विषाचे गरळ उकू लागला, विष टाकू लागला. विष टाकत असताना बरोबर ते विष आलं आणि आकाश मार्गाने जात असताना त्या महाराजांच्या संन्यासाच्या वरून चालतं, विष बरोबर आलं की त्या ताकामध्ये पडलं. आणि महाराज मंदिरावर गेले आणि मस्त महाराजांनी जेवण केलं आणि ताक पिलं आणि पांघरून घेऊन झोपी गेले. उठलेच नाहीत महाराज अजून. महाराजाच्या तोंडाला फेस आला आणि महाराज जाग्यावर गेले. महाराजाची माती गावाल्यांनी केली. कुण्या महाराजाची माती कशी करावी हे पक्क गावाला माहित आहे बरं महाराज. लई महाराजाची माती गावाल्यांनी केल्या. महाराजाची माती दुसऱ्यानं होईना, गावाल्यांनीच करावं लागतंय. आणि बऱ्याच महाराजाची माती केल्यात गावाल्यांना, बऱ्याच महाराजाची माती. हा कळालं तुम्हाला? हा म्हणून जरा <laughs> अवघड आहे. महाराजाची माती गावाल्यांनी केली की 10वा झाला, 11वा झाला, 12वा झाला, 13वा झाला, सगळी विधी झाली. आणि गावात एक वट्टा होता, वट्टा. त्या वट्ट्याचं नाव आहे महाराज घरचं खायचं आणि लोकाचं बोलायचं. त्या वट्ट्याचं नाव खायचं आणि लोकाचं बोलायचं, कुचर वट्टा. त्या वट्ट्यावर बसले आणि म्हणले नको त्याचं, नको त्या वेळेला कामानं धंद्याचं, उगं लोकाचं बोलायचं, त्याला कुचर वट्टा म्हणतात बरं का. लोकाचं म्हणले आणि त्या वट्ट्यावर बसून लोक म्हणले, नाही रे महाराज मरायसारखं नव्हतं. त्या बाईनं काय तर महाराजाचा गड्डा हाणले, काय तर महाराजाचा गड्डा हाणले आणि त्या महाराजानं काय तर गड्डा ठेवलं तर त्या महाराज त्या बाईच्या घरला चालतं सारखं, त्या बाईनं काय तर हाणले, त्या बाईचं गड्डा हाणले आणि महाराजाचा काटा काढले. हाय का उपचा उगा?
आहे का पाप? त्यानं सांगला लयच तर असे दोन चार होते. त्याने म्हणले मला बी म्हणावंच वाटलं तर पण उगं पोटातच होतं इतकी दिवस, पण कसं म्हणाव कसं म्हणाव, कोण भेटेल माझ्या जातीचं म्हणून उग बरोबर आहे बरोबर आहे तुझं, खरं आहे खरं आहे, मला बी माझ्या पोटात तेच होतं. मान हलो हलो मान हलो हलो बोलाले. त्याच्या आधी गावामध्ये 8 दिवस 10 दिवस चित्रगुप्त फिरला, ते चित्रगुप्त खांद्यावर. त्याने म्हणले पाप कुणाच्या नावानं लिहा? महाराजाच्या नावानं लिहा म्हणलं तर महाराजाला म्हणलं तुझ्या नावानं पाप लिहिलं महाराज तुमच्या कसं करावं? त्याने म्हणले मी का मरा वाटला तर का मला आत्महत्या केली म्हणून लिहा म्हणले. आत्महत्या करायला मरा वाटणार गेलं तर आत्महत्या करायचं असं तर उन्हाळ्यात ताक पिला असतो का? अजिबात नाही. म्हणले मलाही मरा वाटत नव्हतं. म्हणले त्या बाईच्या नावानं लिहा. बाई म्हणले महाराज ताक पितील थंड झोपतील म्हणून दिले, मला का माहित म्हणले. हा बाई बी सुटली महाराज बी सुटले. आता त्या विष कुणाचा आहे? त्या नागाचा आहे म्हणले. त्याला विचारा तुझं विष मध्ये आणि तुझ्या विषानं महाराज मेल्यात. ते म्हणले हो का महाराज मरून आहे तर महाराज चाललाय का खालून कोण चाललंय मला तर का माहित आहे? हा मला ते घारे नेऊ लागते म्हणून तिला चावायसाठी मी विष सोडला ते ती येऊन पडले, मला का माहित आहे म्हणले. त्या घारणीकडे गेले, घारणीच्या नावाने लिहा. घारीने म्हणले ते महाराज चाललाय का खाली कोण चाललाय मला का माहित आहे, माझं काम आहे माझं खाद्यपदार्थ घेऊन चाललो. चौघं बी सुटले. आता कुणाच्या नावाने लिहा हे पंचायत पडल. ते 10वा 12वा 13वा झाला तितक्यात हे बोलले नाही रे त्या महाराज त्या बाईच्या घरी चालतं. हा चौघ आहे का? आणि त्यानं हो म्हणल्यावर ह्यानं मान हल्ला बाकीचे 2-4. महाराज पाप करणाऱ्याला जेवढं पाप लागणार तेवढं पापाला सपोर्ट केलं त्याला पाप लागते बरं का. पाप करणाऱ्याला जेवढं पाप लागणार त्या पापाला अनुमोदन देणाऱ्याला पाप जास्त लागते असं तुकोबाराय म्हणतात. केले पाप जेने दिले अनुमोदन दोघासी पतन सारिखेचे.
दिले अनुमोदन दोघाशी सारखेचे.
दोघाला पापाचं पतन सारखंच होतं. म्हणून महाराज त्यांचं पाप अंगावर घेतले.